शेतकरी बंधूंनो, आपल्या शेतामध्ये टोमॅटो पिकाची लागवड करायची आहे, त्यासाठी दर्जेदार वाणाचा शोध घेताय तर चिंता सोडा आणि आजच आपल्या शेतामध्ये आर्डोर सीडच्या गुरुवानाची लागवड करा. आर्डोर सीडच्या गुरुवानाची खास वैशिष्ट्ये म्हणजे हा वाण देशी जवार सेगमेंटमध्ये असल्यानं बाजारातील सर्वाधिक पसंतीची व्हरायटी. या वाणाच्या निर्मितीमध्ये देशी क्लोनचा वापर केल्यानं रोगप्रतिकारक क्षमतेला चांगली आणि रोगाला अतिशय दणकट वाण, दर्जेदार किपिंग क्वालिटी, त्यामुळे दिल्ली, कोलकाता, कोल्हारसारख्या लांबच्या मार्केटला चालणारा खात्रीशीर वाण. सेटिंगला भरपूर, त्यामुळे शेतकऱ्याला एकरी भरघोस उत्पन्न. सोबत देशी जवार सेगमेंट असल्यानं बाजारातील सर्वाधिक पसंतीची व्हरायटी. त्यामुळं आपल्या शेतामध्ये टोमॅटो पिकाची लागवड करून भरघोस उत्पन्न घ्यायचं असेल तर आजच आपल्या जवळच्या नर्सरीमध्ये जा आणि आर्डोरच्या गुरुवानाची रोपं बुकिंग करा.